रिपब्लिकन सेना युवक आघाडी पुणे शहर कोथरूड विधानसभा मतदारसंघ अध्यक्षपदी राहुल वाघमारे यांची निवड करण्यात आली आहे. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत ही निवड जाहीर करण्यात आली. निवडीनंतर बोलताना राहुल वाघमारे म्हणाले, पक्षाने माझ्यावर जी जबाबदारी सोपवली आहे ती मी निःस्वार्थपणे व प्रामाणिकपणे पार पाडणार आहे. समाजातील वंचित घटकांपर्यंत पक्षाचे धोरण पोहोचविण्यासाठी प्रयत्नशील राहीन. या प्रसंगी पुणे शहर अध्यक्ष हनुमंत अण्णा पपुल, रिपब्लिकन सेना युवक आघाडीचे अध्यक्ष अजय भालशंकर, सरचिटणीस दत्ताभाऊ शेंडगे, मार्गदर्शक बाबूभाई पठाण, उपाध्यक्ष बाबा उर्फ लक्ष्मण पाटोळे, संघटक राजवर्धन कांबळे, अरबाज भाई पठाण, माथाडी कार्यकर्ते व उपाध्यक्ष विनायक भाऊ कुचेकर, पुणे शहर उपाध्यक्ष अनिलभाऊ खलसे आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. या निवडीबद्दल राहुल वाघमारे यांचे विविध स्तरांतून अभिनंदन होत असून त्यांच्या नेतृत्वाखाली संघटनेची कामगिरी अधिक प्रभावीपणे वाढेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
या ठिकाणी राहुल वाघमारे यांचं या ठिकाणी आम्ही कोथरूड विधानसभा मतदारसंघाचा अध्यक्ष म्हणून त्यांना पदनियुक्ती करत आहोत. या ठिकाणी मी पुणे शहराचे अध्यक्ष आदरणीय हनुमंत अण्णा पपुल यांच्या हस्ते त्यांना पदनियुक्ती करून त्यांचा पक्षप्रवेश करून या ठिकाणी आम्ही घेत आहोत. या ठिकाणी या प्रवेशाला उपस्थित असणारे आमचे सर्व रिपब्लिकन सेनेचे युवक आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि आमच्या महिला आघाडीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मी अण्णाला विनंती करतो की त्यांचे नियुक्तीपत्र देऊन त्यांना मान सन्मान करावा. रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. आनंदराज आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, आनंदराज आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, अमन आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, एकच राज, एकच राज.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. आनंद राज, आनंद राज.